काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. साधारण 1938 सालची ही गोष्ट. शेंदुर्जन या गावात नारायणराव देशमुख म्हणून उत्तमराव यांचे चुलत बंधू राहत होते. पूर्वी सांपत्तिक स्थिती चांगली असूनही अव्यवहारी असल्यामुळे आणि दैवयोगाने पुढे व्यसनाधीन झाल्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती अत्यंत बिकट झाली. पूर्वीचे सर्व वैभव जाऊन दयनीय अवस्था आली. त्यामुळे त्यांची पत्नीही मुलींना घेऊन माहेरी निघून गेली. त्यांना कमल व इंदू नावाच्या दोन मुली होत्या. त्या मुलींना त्यांनी रुक्मिणी अंजनकर म्हणून मुलींच्या मावशी होत्या त्यांच्याकडे ठेवलं. श्री महाराजांना हा सर्व समाचार कळला तेव्हा त्यांना अत्यंत वाईट वाटलं व ते तातडीने नारायणरावांना भेटण्यासाठी म्हणून शेंदुर्जनला आले. तेथील त्यांची सर्व परिस्थिती पाहून श्री महाराजांचं कोमल अंतःकरण द्रवीभूत झालं. त्यांनी नारायणरावला उपदेश केला व त्यांच्या दोन्ही मुलींना त्यांच्या मावशीकडून बोलावून घेऊन श्री महाराज त्यांना साखरखेर्ड्याला मंदिरात घेऊन आले. श्री महाराजांनी या दोन्ही मुलींचा मातेच्या ममतेने सांभाळ केला. 3-4 वर्षांनी मोठी मुलगी कमल उपवर झाल्यावर 1942ला लोणारच्या मल्हारराव काटेबरोबर तिचा विवाह लावून दिला. पुढे 2-3 वर्षांनी इंदूचाही विवाह लावून दिला. तिला अपसिनकरांकडे दिली. पोटच्या मुलीप्रमाणे या दोन्ही मुलींचा सांभाळ करून श्री महाराजांनी स्वखर्चाने त्यांचा विवाह लावून दिला. अशा अनेक जीवांचं कल्याण श्री महाराजांनी केलं आहे. त्याचप्रमाणे नारायणसिंह नावाचे साखरखेर्ड्याला एक जमादार राहत होते. पुढे ते पोलीस खात्यातून निवृत्त झाले, परंतु निवृत्त झाले तरीही पोलीस खात्यात लागलेली उर्मटपणे वागण्या बोलण्याची त्यांची सवय काही गेली नाही. पडले वळण इंद्रिया सकळा याप्रमाणे उर्मटपणा हा त्यांच्या रोमारोमात भिनला होता. तोंडात सदोदित शिव्या व दारूचं व्यसनही होतं. घरातही सतत तसंच वागत बोलत असल्यामुळे त्यांचे बायकोबरोबर नेहमी भांडण होई. एकदा क्षुल्लक कारणावरून त्यांचं बायकोबरोबर भांडण होऊन त्यात त्यांनी बायकोला बेदम मारले.
तेव्हा त्यांची पत्नी त्यांचा तो रौद्रावतार पाहून अत्यंत घाबरली व आता इथे थांबलं तर जीव गमवावा लागेल म्हणून ती घरातून तात्काळ निघून मंदिरात श्री महाराजांकडे आश्रयाला आली आणि श्री महाराजांचे पाय पकडून धाय मोकलून रडू लागली. श्री महाराजांनी माय काय झालं म्हणून विचारलं तेव्हा तिला धीर आला व तिने घडलेला सर्व प्रकार श्री महाराजांना सांगितला. तिची सर्व परिस्थिती जाणून श्री महाराजांनी तिला मंदिरात आश्रय दिला. आपल्या पत्नीला श्री महाराजांनी मंदिरात आश्रय दिला हे नारायणसिंहाला समजले तेव्हा ते अधिकच चवताळले व श्री महाराजांबद्दल अदवा तदवा बोलू लागले. परंतु आपल्याकडून घडलेल्या अपराधाची मनात खंत वाटत असल्यामुळे या देवता स्वरूप महात्म्याकडे येण्याची त्यांची हिंमत होत नव्हती. पुढे काही दिवस लोटल्यावर त्यांना आपल्या कर्माचा पश्चाताप होऊन ते मंदिरात आले. परंतु श्री महाराजांच्या डोळ्याला डोळा भिडवण्याचे धाडस त्यांच्यात नव्हते. म्हणून खाली मान घालूनच महाराजांच्या चरणावर दंडवत पडून महाराज क्षमा करा, क्षमा करा म्हणून डोळ्यात पाणी आणून ते महाराजांना विनवू लागले. पश्चातापाचा भाव त्यांच्या डोळ्यातून पाझरत होता. तेव्हा श्री महाराजांनी त्यांना बहुत प्रकारे समजावून सांगितलं आणि पुन्हा असं करणार नाही, आता चांगला वागेल असं त्यांच्याकडून वचन घेतलं व त्यांच्या पत्नीला बोलावून त्यांच्याबरोबर रवाना केलं. पुढे हे दोघेही श्री महाराजांच्या दर्शनाला, उपासनेला अधूनमधून मंदिरात येत असत.
असो.
साधक हो, बापाच्या नात्याला काळीमा फासणाऱ्या व्यक्तीकडून मुलीची सुटका केल्याचा प्रसंग आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्री राम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्री राम समर्थ.